श्रीराम नवमी रावे गावात उत्साहात साजरी. श्रीराम नवमीच्या दिवशी रावे गावात वैकुंठ पाटील यांचं जल्लोषात स्वागत. राम मंदिराच्या उभारणीसाठी स्वखर्चानं केली मदत. पेण तालुक्यातील रावे गावात श्रीराम मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी रायगड जिल्हा उपाध्यक्ष, युवकांचे प्रेरणास्थान वैकुंठ पाटील यांनी 22 लाख रुपये खर्च करून मंदिराचं सुसज्ज असं बांधकाम केल्यानं रावे ग्रामस्थांनी श्रीराम नवमीच्या दिवशी वैकुंठ पाटील यांच्यासह त्यांच्या परिवाराचे ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत व फुलांचा वर्षाव करून गावात मिरवणूक काढून जल्लोषात स्वागत केले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व तरुणांचं प्रेरणास्थान वैकुंठ पाटील, शर्मिला पाटील, आदिनाथ पाटील, गुलाबचंद पाटील, मोहन पाटील, कैलास शेठ पाटील, हिरामन पाटील, राजन पाटील, मनोहर मोकल, कैलास पाटील, वसंत पाटील, महेंद्र पाटील, संतोष पाटील, प्रदीप पाटील, दर्शना पाटील आदींसह तरुण महिला वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रावे गावात धोंडपाडा आळीमध्ये 1987 साली श्रीरामाचं मंदिर बांधण्यात आले. हे मंदिर जीर्ण झाल्यानं 2018 साली मंदिराचं नव्यानं काम करण्यात आले, पण ते काम अपूर्ण अवस्थेत होत नसल्यानं 2024 ते 25ला वैकुंठ पाटील यांनी स्वखर्चानं मंदिराचं काम पूर्णत्वास आणलं. मंदिरासाठी जवळपास वैकुंठ पाटील यांनी 22 लाख रुपये खर्च केलेत. त्याबद्दल रावेगावचे युवा नेते आदिनाथ पाटील यांनी धोंडपाडा आळीतील ग्रामस्थांच्या वतीनं वैकुंठ पाटील यांचे मनापासून आभार मानले.
1987पासून रावे गावात श्रीराम मंदिराचं हे आमचं मंदिर आहे. ते पूर्ण आता 2017ला पूर्ण जीर्ण अवस्थेत आलेलं आहे. नंतर पुन्हा आम्ही ठरवला काही जीर्णोद्धार करायचा. नंतर आम्ही तो जीर्णोद्धार केला. केल्यानंतर बराच खर्च वाढल्यानंतर तो पुन्हा आमचं थोडा काम बऱ्यापैकी म्हणजे अर्धवट शिल्लक राहिलेलं जीर्णोद्धाराचं काम. नंतर वैकुंठच्या मनात काय आलं रामाचे ह्याच्याने आणि पुन्हा त्यांनी स्वतःनी मनातून विचार केला की हा काम आहे आपण पूर्ण करतो आणि त्यांनी जवळजवळ 20-22 लाख रुपये खर्च करून हा आज आमचं स्वप्न साकार केला श्रीराम मंदिराचा. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून, अख्खी आमची धोंडपाडा आणि श्रीराम समाज मंदिराचं सगळे सभासद मनापासून त्यांचं आभारी आहोत आणि राहिलेला थोडाफार काम आहे ते पण तेच पूर्ण करून देण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं शतशः आभारी आहोत.